संविधान प्रतिष्ठानच्या वतीने एकशे चौतीसव्या जयंतीचे औचित्य साधून गणेश नगर येथे आढावा बैठक पार पडली. यावेळी मंडळाचे संस्थापक अज्ज भाऊ कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाचे नूतन अध्यक्षपदी म्हणून इरफान भाई शेख, उपाध्यक्ष मनोज बने, सोहेल दुधणीवाले, कार्याध्यक्ष संतोष बसळे, सचिव पापू गोसावी, खजिनदार समर्थ बसळे यांची निवड करण्यात आली. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक Crime News Maharashtra चे संपादक तथा बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष रफिक भाई बागवान उपस्थित होते.
महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त संविधान प्रतिष्ठान, सर्वोदयनगर, मुळेगाव रोड, सोलापूर च्या वतीनं आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. त्याचा संस्थापक म्हणून मी अजय कांबळे आणि त्याच्यामध्ये मीटिंगमध्ये आढावा बैठकीत आमच्या मंडळाचे अध्यक्ष इरफान भैया शेख व उपाध्यक्ष मनोज बन्ने, सोहेल भैया दुधनीकर, अजून कार्याध्यक्ष आमचे संतोष अण्णा बसळे, सचिव दीपक प्रक्षाळे, परत खजिनदार समर्थ बसळे, परत सचिव म्हणून आम्हाला शंकर गोसावी आणि सुमित गोडसे यांचा देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीने निवड करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी निवड झाल्यामुळं मोठ्या थाटामाटात व उत्साहात आंबेडकर जयंती साजरी करण्याचा मंडळाने दरवर्षी साजरी करतोच उत्साहात, पण यावर्षी देखील थाटामाटात आणि उत्साहात साजरी करण्याचा निर्णय या ठिकाणी मंडळाने घेतलेला आहे. तरी मी सर्वांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.